आता समाजामध्ये आपण पाहतो आरोग्याविषयी, जीवनशैलीविषयी अनेक गैरसमज आहेत. ते कुठले गैरसमज आहेत?
आहाराविषयी आपण एकतर बघतो की खासकर लहान मुलांना किंवा यूथला इझिली सांगितलं जाते, अरे खाण्यापिण्याचं वय आहे तुमचं, आता काही खाल्लं, आता काही खाल्लं तरी तुम्हाला पचतं, हे तुमचं पचण्याचं वय आहे.
हं, हं. हं, हं. खा, भरून एकदम जोरात खा. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळे चुकीच्या सवयी त्याच वयामध्ये लागतात त्यांना.
हं.
आणि ॲक्च्युली त्यावेळेत जरी पचत असलं तरीसुद्धा त्याचे काहीतरी साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होत असतात.
ओके.
फक्त ते त्यावेळेला हां, आणि रिजनरेशनची जी प्रक्रिया असते आपल्या बॉडीमधली, रोज काही नवीन सेल्स तयार होत असतात, काही जुन्या सेल्स डेड होत असतात.
लाँग टर्मसाठी. ओके. बरोबर.
तर ही जी रिजनरेशनची प्रक्रिया असते ती लहान मुलांच्यामध्ये, यूथमध्ये चांगली असते, त्याच्यामुळे त्याचे परिणाम जास्त जाणवत नाहीत, पण त्याचे इफेक्ट होत असतात.
हं, हं, हं. हं.
आणि मग हे काही काळानंतर थोडीशी ती एनर्जी कमी झाली की मग ते इफेक्ट्स दिसायला लागतात. तर हा एक गैरसमज असतो की यूथमध्ये काही खाल्लं पिलं तरी चालतं काही.
हं, हं. हं. आणि म्हणताना असं म्हणतातही, "अरे काय होत नाही रे, खा. अजून तर आपण यंग आहोत.
अगदी बरोबर. हां, तर
आपली बॉडी ते पचवून घेऊ शकते." हं.
बरोबर. मग शारीरिक गोष्टींच्या बाबतीत पण असे बरेच समज असतात की काही खाल्लं पिलं तरी चालतं किंवा यूथनी किती एक्सरसाइज केलं तरी पण चालतो.
हं. हं, हं. हं. ओके.
परंतु आपण बघतो की जेव्हा खूप विगरस एक्सरसाइज एखादी व्यक्ती करते तर त्याचा इफेक्टसुद्धा त्याच्या हार्टवर येतो.
हं. ओके.
तर ते किती प्रमाणात करावी हे सुद्धा अगदी चांगल्या योग्य ट्रेंड व्यक्तीकडून समजून घेतलं तर त्याचा फायदा होतो.
हं, हं, हं.
कारण जिममध्ये तर ट्रेनर असतात, परंतु बऱ्याच वेळा लोक स्वतःच्या पद्धतीने करतात, कुठंतरी यूट्यूबवर बघून, कुठंतरी मासिकात वाचून.
बरोबर. हं.
पण योग्य गायडन्स नसेल तरी सुद्धा चुकीच्या व्यायामाचा सुद्धा शरीरावर चुकीचा परिणाम होतो.
हं, हं. हं.
तर हे म्हणजे कसाही व्यायाम केला केला ना चालतो असा एक समज असतो यूथमध्ये की मी एक्सरसाइज तरी करतोय ना, ठीक आहे.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
तिसरं म्हणजे जसं आता आपण चर्चा करत होतो की मानसिकतेच्या बाबतीत सुद्धा गैरसमज आहेत बरेच.
ओके.
म्हणजे शारीरिक गोष्टींबाबतीत आहेत तसं मानसिकतेच्या बाबतीतही लोक काय समजतात की अरे थोडंसं तरी चिडावं लागतं ना, त्याशिवाय कामच होत नाही चिडलं नाही तर, किंवा परिस्थितीच अशी आहे ना, याच्यामध्ये टेन्शन येतं तर स्वाभाविक आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. आणि एकमेकाला अजून उत्स्फूर्त करतात. तू का सहन करतो? बोल ना, तुझ्यामध्ये दम आहे ना. हां.
हां, आणि याच्यामुळे काय होतंय पण की एकदा व्यक्ती चिडला तर 3 दिवस त्याचे परिणाम या शरीरावर होत असतात.
हं. हं, हं. 3 दिवस.
हां, तर हे लोकांच्या लक्षात येत नाही ना, ही जागरूकता नसल्यामुळं.
ओके. म्हणजे त्याचा इफेक्ट 3 दिवस चालतो.
अगदी बरोबर. असे आपल्या शरीरामध्ये केमिकल्स रिलीज होतात जे पूर्ण न्यूट्रल व्हायला 3 दिवस लागतात.
हं, हं. हं.
म्हणजे एकदा तुम्ही राग केलात की 3 दिवस तुम्ही त्याचे परिणाम भोगत असता.
ओके.
परंतु आज किती नॅचरल झालं चिडणं, त्या बाबतीत जागरूकता नाही.
हं, हं.
लोक समजतात चिडायला पाहिजे, त्याशिवाय कामं होत नाहीत, त्याशिवाय आपल्याला कोण
हं. हे फ्रेज एक खूप कॉमन फ्रेज आहे. कामं होत नाही म्हणून तुम्ही चिडूनच कामं करून घेऊ शकता.
हां, तसंच एक सायकॉलॉजीचाच हा भाग आहे की लहान मुलं जी असतात ती वयाच्या 11व्या वर्षापर्यंत पॅसिवली आपल्या घरातले, आपल्या आजूबाजूचे, आपले आई-वडील जे करतात त्याला स्वीकारतात आणि त्याला फॉलो करतात. म्हणजे त्यावेळेला त्यांना चूक किंवा बरोबर ही समज नसते. मग ते घरात काय बघतात की बाबा चिडतात ना, मग बाबांचं सगळे ऐकतात, बाबांना घाबरतात, त्यामुळे चिडलं चांगलं आहे.
राईट.
दुसरीकडे बघतात आई रडली की बाबासुद्धा आईला घाबरतात, त्याच्यामुळे थोडंसं रडलं की आपलं काम होतंय.
<laughs>
म्हणजे ही त्यांची मानसिकता लहानपणापासून बनते आणि मग त्याचेच परिणाम मानसिक स्वास्थ्यावर पण होतात.
ओके.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चिडणं, रडणं, रुसणं, नाराज होणं, उदास होणं, हे सगळं वाढत चाललेलं आहे.
म्हणजे हा घरातलाच पॅसिव्ह इफेक्ट आहे आणि त्यामुळंच दीदी मी पाहते की आज चाइल्ड काउन्सिलर खूप वाढत चाललेत. परंतु हे घरातलं वातावरण जर बदललं तर ह्यांचं मुलांचं पण मानसिक आरोग्य ठीक राहील.
हो, आणि आज याच्यामध्ये एक सगळ्यात मोठी अडचण आहे ती म्हणजे खास करून शहरी भागामध्ये आई वडील दोघेही काम करत असतात, कमवत असतात, त्यामुळे त्यांना मुलांना देण्यासाठी त्यांच्याकडे क्वालिटी टाईम नसतो.
बरोबर.
आणि म्हणून आणखी एक चॅलेंज आपल्यासमोर यायला लागले ते म्हणजे मुलं आज सोशल मीडियाला पण ॲडिक्ट व्हायला लागलेत.
राईट.
त्याचाही परिणाम पुन्हा त्यांच्या मानसिकतेवर आणि मग त्या मानसिकतेचा परिणाम परत शारीरिकतेवर होत आहे. तर आज अशा अनेक गोष्टी आहेत की आईवडिलांना काय वाटतं की आपण त्यांना फिजिकल थिंग्स तर पुरवतोय ना, त्यांच्या सगळ्या गरजा आपण पूर्ण करतोय, काय कमी केलंय आम्ही त्यांना. परंतु फक्त भौतिक गोष्टी देण्यापेक्षा आपण त्यांना किती वेळ देतोय, आपण त्यांना किती समजून घेतोय, त्यांना कशाची गरज आहे. कारण मी अशा खूप केसेस बघितलेल्या आहेत ज्या आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी येतात की सगळं काही आहे परंतु मुलं ऐकत नाहीत, खूप ॲग्रेसिव्ह आहेत, किंवा आजकाल खूप बघतो की आपण लहान लहान मुलं खूप ओबेज झालेली आहेत.
ओके. राईट.
तर हे सगळे फिजिकली, मेंटली त्याचे दुष्परिणाम आहेत.
ओके.
तर मुलांसाठी वेळ देणं पण त्यामुळे आवश्यक आहे.